ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
का? हा, यांना एक कुठे सगळ्यांना विचारलं, श्रद्धा मॅडमला विचारलं, लेंगरेकर साहेबांना विचारलं, जनरलला विचारलं, बाबा यांना ऑर्डर दिली कोणी? ते कोण पण येणार नाही, डॉक्युमेंट्स हात लावून एंट्री करणार काय? बाकी ऑर्डिनरी माणूस येत असेल, दहा वेळा प्रश्न विचारतात त्याला. I card आहे ना आपल्या महानगरपालिकेने, बाबा हा ठेकेदार आहे किंवा तो चार ऑपरेटर आहे, असं कुठेच काय नाही पेपरावरती. मग हे लोक आले कसे सगळे? कुठे आहे रे रंगारी? रंगारीला बोला इथे. कुठे आहे रंगारी?
प्रधानमंत्री खनिज क्षेत्र कल्याण योजनेअंतर्गत घरघंटी व शिवणयंत्र साहित्य उल्हासनगर महानगरपालिकेच्या महिला व बालकल्याण विभागामार्फत देण्याचं काम आचारसंहितेत अडकलं आहे. असे असतानाच बिझनेस सोल्युशन नावाची एक कंपनी लाभार्थ्यांना पालिकेच्या एखाद्या वास्तूमध्ये बोलावून घरघंटी आणि शिवणयंत्र देत असल्याचा भांडाफोड स्वानंद मीडियाने स्टिंग ऑपरेशन मार्फत केला होता. त्यानंतर मनसे पदाधिकाऱ्यांनी हे पालिकेत काम करणाऱ्या बिझनेस सोल्युशन कंपनीच्या कर्मचाऱ्यांचा चांगलाच समाचार घेत पालिका प्रशासनाला जाब विचारला होता. या बातमीच्या आधारे कायद्याने वागा या संघटनेने निवडणूक आयोगाकडे लेखी तक्रार करत संबंधितांवर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी केली आहे. ही मागणी केल्यानंतर निवडणूक आयोगाने ही तात्काळ शंभर तासात कारवाई करू असं आश्वासन कायद्याने वागा संघटनेला दिलं आहे. याविषयी अधिक माहिती जाणून घेऊयात कायद्याने वागा संघटनेचे अध्यक्ष राज आसरोंडकर यांच्याकडून.
स्वानंद न्यूजने जे स्टिंग ऑपरेशन केलं त्याच्यामध्ये हे पुरेसं स्पष्ट झालेलं आहे की कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये महिलांना घरघंटी आणि शिवणयंत्रांचं मोफत वाटप झालेलं आहे. फक्त आता मुरला एवढाच मुद्दा की हे वाटप केलं कोणी, या ज्या घरघंट्या आणि शिवणयंत्र जी वाटली गेली ती कोणी आणली होती, कुठून आणली होती, त्याच्यावरचा पैसा कोणी खर्च केला होता. उल्हासनगर महानगरपालिका आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिका ह्यांनी पंतप्रधान योजनेमधून P M K K Y योजनेमधून हा सगळा खर्च केला तर सांगितलेलं आहे. परंतु मग ज्या खाजगीरित्या आता त्या घरघंटी आणि शिवणयंत्र व वाटप केलं जातं आहे तर त्या नेमक्या कुठल्या आहेत आणि आचारसंहितेच्या काळामध्ये ही परवानगी कोणी दिली, कशाच पद्धतीने हे सगळं वितरण सुरू आहे, हा चौकशीचा भाग आहे. कायद्याने वागा लोकचळवळीने निवडणूक आयोगाकडे जी तक्रार केलेली आहे त्याच्या अनुषंगाने राज्याच्या मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांनी ठाणे जिल्हाधिकारी, उपजिल्हा निवडणूक अधिकारी आणि उल्हासनगर महानगरपालिकेच्या आयुक्तांना चौकशीचे आदेश दिलेले आहेत, त्यांना अहवाल सादर करायला सांगितलेला आहे. परंतु स्वानंद न्यूजचे व्हिडिओ आपण बघितल्यानंतर एक गोष्ट स्पष्टपणे लक्षात येते की वा वाटप झालेलं आहे, त्याचे पुरावे आहेत, हे सगळं कॅमेऱ्यामध्ये कैद झालेलं आहे. महिलांनी मुलाखतीसुद्धा त्याच्यामध्ये दिलेल्या आहेत. जे कर्मचारी याची डाटा एंट्री करत होते ते महानगरपालिकेच्याच निवडणूक कक्षामध्ये बसलेले होते. हा विषय तर अत्यंत गंभीर आहे. त्यामुळे निवडणूक आयोगाने ताबडतोब ह्या संदर्भामध्ये आधी फौजदारी गुन्हा दाखल केला पाहिजे आणि त्यानंतर इतर सगळ्या गोष्टींबद्दलची कारवाई केली पाहिजे. उल्हासनगर महानगरपालिकेच्या जागा वापरल्या गेल्या, खाजगी व्यक्तींनी वापरल्या, ते नेहमीप्रमाणे आम्हाला काहीच माहीत नाही असं सांगतायत, परंतु त्यांनीसुद्धा फौजदारी कारवाईबद्दलचं कुठलंही पाऊल उचललेलं नाही आहे. ही सुद्धा पुरेशी गंभीर गोष्ट आहे. निवडणूक आयोगाने लवकरात लवकर जर या संदर्भामध्ये जर कारवाईची पावलं जर नाही उचलली तर शेवटी कायद्याने वागा लोक चळवळीला न्यायालयाचे दरवाजे खटखटावे लागतील आणि त्याची सगळी जी जबाबदारी आहे ती मग निवडणूक आयोग आणि महानगरपालिकेचं प्रशासन यांच्यावरती येणार आहे.
राज्य निवडणूक आयोगाच्या आदेशाचे पालिका प्रशासन किती तत्परतेने अंमलबजावणी करते याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय. Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.